ब्लाऊजचा पीस आहे हा. ब्लाऊजच्या पीस पासून आपण सुंदरशी अशी गुढी बनवणार आहोत. हा एक तुकडा मी दहा इंचचा तुकडा कट करून घेतला आहे, तो आपण या इथं मध्ये लावून घेणार आहोत. एक मीटर मध्ये सुंदर अशी गुढी तयार करूया. कापडावर आता मी ही जी लेस आहे लेस लावून घेत आहे. अशी मी ही लेस लावून घेतली आहे. साईडला हे जे दोरे निघत आहे त्यासाठी आपण थोडी अशी पट्टी वाळून घेऊया. बारीक अशी ही पट्टी वाळून घ्यायची आहे, म्हणजे आपले जे दोरे निघत आहे ते निघणार नाही. लेस घेतली आहे, लेस लावून घ्यायची आहे. कट करूया. ही लेस इथं वाळून द्यायची आहे. चौफेर मी अशी लेस लावून घेतलेली आहे. कपडा घेतला होता कट करून, तो आपण इथं जॉईन करून घेणार आहोत. हा कापड जॉईन करूया. इथं आपण शिलाई मारून घेणार आहोत. आता हे जे आपण लेस लावून घेतलेली होती, हे जे कापड आहे ते आपल्याला अर्ध्यामधून उलट ठेवायचं आहे आणि त्यावर आपण शिलाई मारून घेणार आहोत. शिलाई मारल्यानंतर आपल्याला हा कापड असा परतवून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यावर परत एक शिलाई मारून घेणार आहोत. कट करूया. व्यवस्थित असं हे जॉईन झालं आहे. कापड घेतला आहे गोल्डन कलरचा, लेस लावूया. गोंडे लावून घेणार आहोत. गोंडे लावून घेऊया. कट करूया. आता आपण हे सरळ करून घेणार आहोत. गोंडा तयार झालेला आहे. गोंडे तयार करून घेतले आहेत. पाच पाच इंचावर आपण माप घेऊन घेणार आहोत. पुन्हा पाच घ्यायचे आहेत. असं पाच पाच इंचावर माप घेतलेलं आहे आहे आणि आपल्याला आता ह्या प्लेटा तयार करून घ्यायच्या आहेत. बरोबर आपल्याला एकावर एक प्लेट ठेवायची आहे आणि असं हाताने प्रेस करत जायचं आहे. परत दुसरी प्लेट घ्यायची आहे, पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे प्लेटा आपल्या सरकणार नाहीत. परत आपल्याला पुढची प्लेट घ्यायची आहे. परत पुढची प्लेट घ्यायची आहे. पुन्हा पुढची प्लेट घेऊया. आता ही शेवटची प्लेट आहे, प्रेस करून घेणार आहोत. छान सुंदर असं हे प्लेटा तयार झालेल्या आहेत. इथं आपल्याला एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या ह्या ज्या प्लेटा आहेत त्या सरकणार नाहीत. बघा सुंदर अशी आपली ही गुढी तयार झालेली आहे. आता आपण घेणार आहोत. पिन लावून घेतली आहे. आपल्या ह्या प्लेटा तयार झालेल्या आहेत. आपण साईज घेऊया. साडेतीन आहे, हे साडेतीन आहे, पाच घेतला आहे. इकडनंही पाच, इकडनंही पाच. आणि आपण हा जो कपडा आहे तो कट करून घेणार आहोत. आपल्याला कपडा हा इथे लावून घ्यायचा आहे. कापड कापला आहे तो आता आपण इथं ठेवून घेणार आहोत. आता यावर आपण शिलाई मारून घेणार आहोत. हे कट करूया. आता आपलं हे शिवलं गेलं आहे. आता हे या प्रकारे दिसेल. हे जे आपले गोंडे आहेत ते इथं जॉईन करून घ्यायचे आहेत. त्यांचं सरळ असं माप घेऊया. लावून घेतलेले आहेत. लेस व्यवस्थित परफेक्ट आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि आता हे जे आपण घेतलं आहे कापड, ही सुलटी बाजू ह्या सुलट्या बाजूवर ठेवून आपल्याला ह्या साईडने शिवून घ्यायचं आहे. ही साईड आपल्याला ओपनच ठेवायची आहे. एक्स्ट्रा कापड आपण कट करून घेऊया. चौफेर हे शिवून घेतलं आहे. आता आता आपण याला असं सरळ करूया. आपल्याला हे कोणे काढून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला काठी टाकता येईल असं बनवलं आहे. हे नॉड आहेत हे बांधण्यासाठी. आणि सुंदर आपली ही गुढी तयार झाली आहे. सुंदर अशी आपली ही गुढी तयार झालेली आहे.